नमस्कार, मोनिकाज मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण आपल्या एका हाताने जोंधळ्याची मूठ ही जात्याच्या मुखात घालत असते, तर दुसऱ्या हाताने जात्याचा खुंटा धरून त्याचा फेर धरून ओढत असते. आपला शिणभाग दळताना कमी व्हावा म्हणून आपल्या माहेरच्या मंडळींसाठी, खास करून आपल्या भावासाठी ती ओवी गाते. माहेरी मी ग जातेन बाई शिंपीण सया बाई, माहेरा मी ग जातेन बाई शिंपीण सया बाई, आखूड धर बाही नटुली भावजई, आखूड धर बाही नटुली भावजई. करी बंधू ग देण घेण माय बांधी तेशी दोईरी, अनाशी माहेराची वाटण डोळा दिसते साजिरी, ही ग माहेराची वाटण डोळा दिसते साजिरी. सोन कुसुंबी शालूईचान आटान वाग उकलला, न गोरी ग भाव जईन सडा लवंगाचा झाला, गोरी ग भाव जईन सडा लवंगाचा झाला. गोड बोलाना भाऊजी माझी वहिनी प्रीतीची, कशी राघोला दंड येतेन मैना राघोच्या तोलायाची, कशी राघोला दंड येतेन मैना राघोच्या तोलायाची. झाडा अंगण साजीर बाया काडी ग कचऱ्याची, न लाडा कौतुकाचा भाचान आग अंगणात नाचे, लाडा कौतुकाचा भाचान आग अंगणात नाचे. जाई मोगऱ्याच्या कळ्या लाल भर जरी शेल्या, सांगा वहिनी तुम्हाला या ग गुंपिता कशा आल्या, सांगा ना विहिनी बाई तुम्हा गुंपिता कशा आल्या. नाही दळण कांडईन रोज भंगत रांधणा, नाव पित्याजीला येतेन थोर बहुत चंदना.
दळण दळताना अंगाच्या झाल्या गंगा, न माय ग माऊलीन मला चारल्या लवंगा. माय ग माऊलीन मला चारल्या लवंगा.